36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यामध्ये असलेल्या दिवशी येथे श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक मार्ग दिंडोरी प्रणित महासत्संग सोहळ्यानिमित्त श्री चक्रराज श्रीयंत्र पूजन अतिरुद्र पठण सेवा आयोजन 21 जानेवारी रोजी करण्यात आलं असून या कार्यक्रम मंडपाचं काम युद्धपातळीवर सुरू असून लाखो सेवेकरी आणि भाविक भक्तगण या धार्मिक सोहळ्याला उपस्थिती लावणार आहेत. लाखो भाविक सेवेकरांच्या उपस्थितीमध्ये अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीमध्ये भव्य महासत्संग मेळावा आणि सकत कार्य सिद्धिकारक श्री चक्रराज पूजन व श्री यंत्राचे पूजन होणार आहे. गंगापूर तालुक्यातील धुळे सोलापूर महामार्गावरील दिवशी शिवारामध्ये टेकडी महादेव मंदिरामागे या ठिकाणी हा भव्य सोहळा होणार आहे. या सोहळ्याच्या आयोजनासंदर्भात जोरदार तयारी सुरू असून 40 एकरामध्ये हा धार्मिक सोहळा होणार आहे. तयारीची पाहणी मराठवाडा प्रतिनिधी विलासराव देशमुख यांच्यासह छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना जिल्हा प्रतिनिधी आणि सेवेकरी व गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचे सुपुत्र नितीन भाऊ मोरे यांनी या कार्यक्रमाची पाहणी केली आहे. या सोहळ्याला येणारे सेवेकरी आणि भाविकांना कुठलीही अडचण येऊ नये यासाठी उत्तम व्यवस्था करण्यात येते. सोहळ्याला भव्य मंडप उभारण्यात येत आहे. या ठिकाणी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्यात येत असून कार्यक्रमाला येणाऱ्या सेवेकऱ्यांना पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा यासाठी नियोजन केलं जाणार आहे. तसेच बाहेर गावाहून येणाऱ्या महिला आणि पुरुष सेवेकऱ्यांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्यात येते. या सोहळ्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नाशिक येथून हजारो सेवेकरी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी BM Patil, Kadar Seth doctor यांनी आपली जमीन विनामूल्य उपलब्ध करून दिली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग निंबो, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.